सध्या आपण इयत्ता पहिलीसाठी स्पर्धा परीक्षेतील बुद्धिमत्ता विषयांचे विविध घटक बघत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचाच वर्गीकरणामधील शब्दसंग्रह हा घटक पाहिला. आजच्या व्हिडिओमध्ये वर्गीकरणामधील उपघटक संख्या हा पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं, वर्गीकरणामध्ये अपेक्षित काय असतं की चार अंकांचा किंवा चार शब्दांचा किंवा चार आकृत्यांचा एक गट दिलेला असतो. त्यामधील तीन आकृत्या, तीन संख्या किंवा तीन शब्द ते एकमेकांशी सहसंबंध असतो त्यांचा, ते एका गटात बसणारे असतात आणि एकच संख्या किंवा एकच शब्द असा असतो की त्याचा त्या गटाशी संबंध येत नाही. शब्दांचा पण अगदी डिटेलमध्ये पाहिलं की कसा संबंध असतो. आज संख्यांचा एकमेकांशी कसा सहसंबंध असतो किंवा संख्यांचा गट कसा बनतो आणि वेगळी संख्या कशी ओळखायची, गटात न बसणारं पद किंवा गटात न बसणारी संख्या कशी ओळखायची, हे अगदी डिटेलमध्ये आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आता इथं मी जे माझे मुलं बसलेले आहेत मंथन परीक्षेला, त्यामुळे मी नमुन्यासाठी हेच प्रश्न घेतलेत, परंतु अक्षरगंगा, बी डी एस, मंथन, अभिरूप ह्या सर्वांना बुद्धिमत्तेचे घटक अगदी सेम आहेत. पहिलीला काठिण्य पातळी थोडीशी कमी असती, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीला जसं जसं मुलं वरच्या वर्गात जातील तशी त्यांची काठिण्य पातळी जराशी वाढत जाते. आता पण सगळ्यात महत्त्वाचं पाया, बेस माहीत असणं मुलांना गरजेचं आहे. काठिण्य पातळी पहिलीची जरी कमी असली तरी पहिलीच्या मुलांसाठी ती अतिशय जास्त असते आणि ती मुलांना समजलीच पाहिजे. मग आता ह्याचा बेस काय आहे आणि सुरुवात कशी करायची हे आपण पाहूयात. इथं जेवढे काही पुस्तकामध्ये प्रश्न दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेळ वाचावा म्हणून हे सर्व मी प्रश्न लिहून घेतलेले आहेत. आता त्याचा फरक कसा ओळखायचा आपण बघूयात. पहिली आहे बघा प्रश्न एकाहत्तर, एक्केचाळीस, एकावन्न आणि त्र्याऐंशी. जेव्हा आपण हा संख्यांचा घटक शिकवायला घेतोय तेव्हा मुलांना दोन तीन गोष्टी माहीत असणं अतिशय गर गरजेचं आहे, त्या की बेसिक गोष्टी. पहिली म्हणजे मुलांना एकक आणि दशक स्थानचा अंक हा मुलांना ओळखता आला पाहिजे. दुसरं म्हणजे दोन ते दहा पर्यंत कंपल्सरी पाढे हे पाठच पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे लहान संख्या, मोठी संख्या किंवा एक अंकी संख्या, दोन अंकी संख्या ह्या देखील मुलांना ओळखता आल्या पाहिजेत. आणि आणखी त्याच्या व्यतिरिक्त आणखी वेगळा प्रश्न कसा आहे तेही बघूयात. आता इथं एकाहत्तर, एक्केचाळीस आणि एकावन्न आणि त्र्याऐंशी यामध्ये वेगळी संख्या मुलांनी ओळखायची कशी, तर अतिशय सोपं आहे बघा. हे बघा, इथं एकाहत्तरच्या एकक स्थानी एक आहे, एक्केचाळीसच्या एकक स्थानी एक आहे, एकावन्नच्या एकक स्थानी एक आहे आणि त्र्याऐंशी या संख्येच्या एकक स्थानी किती आहे तर तीन आहे. त्याच्यामुळे इथं गटात न बसणारी संख्या किंवा वेगळे पद कोणतं आलं तर त्र्याऐंशी आलं. म्हणजे एक प्रकार आपल्याला समजला. जेव्हा आपण वर्गीकरणाचा संख्यांमधील प्रश्न पाहतो त्याच्यामध्ये हा गट कसा तयार झाला तर एकक स्थानी समान अंक असणारा एक गट तयार झाला आणि वेगळी संख्या कोणती आली तर त्याच्या एकक स्थानी ह्या तिन्हीपेक्षा वेगळी संख्या आहे. सेम त्याच पद्धतीचा आणखी एक प्रश्न पुस्तकात दिलेला आहे बघा, तेरा, तेवीस, त्रेचाळीस आणि पंचावन्न. इथं बघा तेराच्या एकक स्थानी तीन, तेवीसच्या एकक स्थानी तीन, त्रेचाळीसच्या एकक स्थानी तीन आणि पंचावन्नच्या एकक स्थानी पाच आहे. मग वेगळी संख्या कोणती येणार आहे तर पंचावन्न. का तर याच्या एकक स्थानी ह्या तिन्ही अंकांपेक्षा वेगळी संख्या आहे, म्हणून वेगळी संख्या कोणती आली तर पंचावन्न आलं. हा झाला एक प्रकार संख्या मालिकेतला. आता दुसरा प्रकार बघूयात. अकरा, चोवीस, चव्वेचाळीस आणि तेहतीस याच्यामध्ये वेगळी संख्या कोणती तर अतिशय सोपं आहे. याच्या एकक स्थानी पण आणि दशक स्थानी पण अकरा अंक आहे. याच्या एकक स्थानी आणि दशक स्थानी सॉरी याच्या एकक स्थानी दशक स्थानी एक अंक आहे. याच्या दशक स्थानी आणि एकक स्थानी चार अंक आहे. याच्या दशक स्थानी आणि एकक स्थानी तीन अंक आहे. म्हणजे दशक आणि एकक स्थानी समान अंक आहे. फक्त ही संख्या वेगळी का? का तर ह्याच्या दशक स्थानी चार अंक आहे, सॉरी दशक स्थानी दोन अंक आहे आणि एकक स्थानी चार अंक आहे. म्हणजे किंवा आणखी एक सोपी पद्धत मुलांना सांगू शकता, दोन्ही समान अंक आहेत, दोन्ही समान अंक आहेत, दोन्ही समान अंक आहेत आणि इथं मात्र काय आहेत, वेगवेगळे अंक आहेत, म्हणून ही संख्या वेगळी. अशाच पद्धतीनं खालचा प्रश्न दिलाय बघा, बघा पंचावन्न, सत्याहत्तर, नव्याण्णव आणि सत्याऐंशी. एकक दशक स्थानच्या संख्या अगदी समान किंवा दोन्ही अंक समान आणि वेगळी संख्या कोणती आली तर सत्याऐंशी आली. आता हा झाला दुसरा प्रश्न प्रकार. तिसरा पाहूयात आपण. हा जरा थोडासा मुलांना अगदी नवीन आहे, तुम्हाला याच्यासारखे बरेचसे प्रश्न मुलांना द्यावे लागतील. जेव्हा आपण प्रश्नपत्रिका समजून सांगायला सुरुवात करू तेव्हा जे काही असे वेगळ्या प्रकारचे प्रश्न येतात ते प्रश्न मी काढून ठेवलेले आहेत, किंवा आत्ता जरी शक्य झालं ती वही मला सापडत नाहीये, ती वही सापडल्यानंतर ते प्रश्न जे आहेत त्या प्रकारचे असे मी जवळपास बरेच दहा पंधरा वीस प्रश्न तयार करून ठेवलेले आहेत. तेही प्रश्न मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेअर करेन, पण वही सापडल्यानंतर. आता बघा ह्या प्रश्नामध्ये वेगळं काय आहे, मी एवढं का सांगते आवर्जून. आता ही आहे बासष्ट संख्या, ही आहे एक्क्याण्णव संख्या, ही त्रेपन्न आणि ही चव्वेचाळीस. आता इथं झाले काय, ह्या सर्व संख्यांचा गट पाढ्यांमध्ये बसतोय असंही होत नाही. एकक स्थान प्रत्येकाचं वेगळं आहे, दशक स्थान प्रत्येकाचं वेगळं आहे. परत एका पटीतल्या संख्या आहेत का, म्हणजे ह्या कशा आहेत एका पटीतल्या, तशा आहेत का तर नाही. पण हे देखील अतिशय सोपं आहे. ह्या आणि ह्या अंकांची बेरीज करायची. सहा आणि दोन, हे बघा सहा आणि दोन किती झाली बेरीज, आठ झाली. हे बघा ह्या दोन्ही अंकांची बेरीज झाली आठ. सहा अधिक दोन आठ, नऊ अधिक एक दहा, त्यानंतर पाच अधिक तीन आठ आणि चार अधिक चार आठ. मग आता बघा वेगळी संख्या कोणती आली तर एक्क्याण्णव आली. का तर ह्या दोन्ही संख्यांची बेरीज येते आठ, ह्या दोन्ही संख्यांची बेरीज येते आठ, ह्या दोन्ही संख्यांची बेरीज येते आठ, ह्या दोन संख्यांची बेरीज मात्र किती येते दहा येते. त्याच्यामुळं याच्यामधील वेगळा अंक कोणता तर एक्क्याण्णव. असे मी बरेचसे प्रश्न तयार केलेले आहेत, ते मी तुम्हाला शेअर करेन. पुढचा प्रश्न प्रकार बघूयात आपण. सेहेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस आणि अडतीस. हा प्रश्न अतिशय सोपा आहे. एक्केचाळीस, बेचाळीस म्हणजे चाळीसच्या पटीतील ह्या तिन्ही पण संख्या आहेत आणि ही संख्या आहे ही तीसच्या पटीतील आहे. एकतीस ते चाळीस मधील ही संख्या आहे आणि ह्या सर्व संख्या एक्केचाळीस ते पन्नास मधील आहेत. किंवा आणखी सोपं, ह्या सर्वांचा दशक चार आहे आणि ह्याचा दशक काय आहे? तीन आहे, म्हणून ही संख्या वेगळी. पुढचा प्रश्न प्रकार बघूयात आपण. चाळीस, सत्तर, पासष्ट आणि ऐंशी. इथं पण तीच पद्धत. हे चाळीस, सत्तर आणि ऐंशी ह्या दहाच्या पटीतील संख्या आहेत किंवा ह्या तीनही संख्यांचा एकक हा शून्य आहे. हे बघा, तीनही संख्यांचा एकक आहे शून्य आणि ह्याचा एकक आहे पाच, म्हणून याच्यातील वेगळी संख्या कोणती आली तर पासष्ट झाली. पुढचा प्रश्न बघा, एक, तीन, दहा आणि सात. हा पण अतिशय सोपा प्रश्न आहे. ही एक अंकी संख्या आहे, ही एक अंकी संख्या आहे, ही एक अंकी संख्या आहे, ही मात्र दोन अंकी संख्या आहे, म्हणून इथं वेगळं वेगळी संख्या किंवा वेगळं पद कोणतं आलं तर दहा आलं. आता मी मगाशी सांगितलं की हा घटक सुरुवात करताना ज्या दोन तीन गोष्टी गरजेच्या होत्या त्याच्यात एक गोष्ट सांगितली होती की पाढे पाठ असणं गरजेचं आहे, तेही नऊ पर्यंत. आता याच्यातील हे राहिलेले पाचच्या पाचही प्रश्न हे पाढ्यांशी संबंधित आहेत. कसे बघूयात आपण. चार, बारा, तीन आणि बत्तीस. आता यातली वेगळी संख्या कशी ओळखायची तर तीन ही संख्या वेगळी आहे का बघा मी सांगते. चार एके चार, चारच्या पाड्यामध्ये बारा आहे, बत्तीस आहे आणि चार आहे. चार एके चार, चार त्रिक बारा आणि चार आठ बत्तीस. मग वेगळा अंक कोणता आला? तीन. म्हणजे चारचा पाडा जर येत असेल तर मुलांना हा प्रश्न सोडवता येणार आहे. पुढचं बघा, हा पण पाड्याशी संबंधित आहे. दहा, सतरा, पंधरा आणि वीस याच्यामध्ये वेगळी संख्या कोणती येणार आहे तर सतरा येणार आहे. का ते बघा, पाचच्या पाड्यामध्ये दहा आहे, पाचच्या पाड्यामध्ये पंधरा आहे, पाचच्या पाड्यामध्ये वीस आहे, पण पाचच्या पाड्यामध्ये सतरा आहे का अंक? तर नाही. त्याच्यामुळे वेगळा अंक कोणता आला तर सतरा आला. पुढचं पण बघा, पाड्याशी संबंधित आहे. बघा, बारा, पंधरा, एकवीस, दहा. इथं वेगळा अंक आहे दहा. का तर तीनचा पाडा जर आपण घेतला, तीन एके तीन, तीन तीन सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा आणि तीन सत्ता एकवीस. पण तीनच्या पाड्यामध्ये दहा आहे का तर नाही, म्हणून वेगळा अंक आला दहा. इथं देखील बघा, इथं तर मुलांना नऊचा पाडा माहीत असणं गरजेचं आहे. नऊच्या पाड्यामध्ये चोपन्न आहे, त्रेसष्ट आहे, एक्क्याऐंशी आहे, परंतु बेचाळीस नाही. म्हणजे पाड्यांवरती जवळपास एका घटकामध्ये पाच ते सहा प्रश्न दिलेले आहेत. आता इथे बघा, इथं चारही एक अंकी संख्या आहेत, पण पाड्यांचा जर संबंध लावला तर दोनच्या पाड्यामध्ये चार आहे, सहा आहे, आठ आहे, परंतु दोनच्या पाड्यामध्ये पाच आहे का तर नाही. त्याच्यामुळे वेगळा अंक आला पाच. अशा पद्धतीनं वर्गीकरणामधील संख्या हा घटक सोडवताना मुलांना एकक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक माहीत असणं गरजेचं आहे. एकक म्हणजे संख्यांचं एकक स्थान, दशक स्थान ओळखता आलं पाहिजे. त्यानंतर समान अंक असणाऱ्या संख्या ओळखता आल्या पाहिजेत. त्यानंतर अंकांची बेरीज करून हे देखील मुलांनी त्या अंकांवरती म्हणजे वापर करून बघितला पाहिजे. जेव्हा मुलांसमोर हे प्रश्न, आता हे कसं आपल्याला शिकवून शिकवून किंवा असं बघून बघून आपल्याला हे प्रश्न पटकन सुटतात, परंतु माझा तीन चार वर्षाचा अनुभव आहे, पहिलीच्या मुलांना सुरुवातीला हा धडा अतिशय अवघड जातो, परंतु हा धडा अतिशय सोपा आहे. जर तुम्ही याचा भरपूर सराव दिला, एका एका प्रश्न प्रकाराचे तुम्ही जर मुलांना, आता हा मुलांनी हा प्रश्न सोडवला ना, तुम्ही स्वतः तयार करा प्रश्न आणि मुलांना याचे चार पाच प्रश्न सोडवायला द्या.
मुलगा हा प्रश्न परत कधीही चुकणार नाही, तो कायमस्वरूपी त्याच्या लक्षात राहणार. दुसरा प्रश्न प्रकार घेतला म्हणजे कुठलीही गोष्ट एकच प्रश्नाचा प्रकार शिकवला आणि मुलाला सांगितलं की तू सोडव, तर ते मुलाच्या लक्षात मुलांच्या लक्षात येत नाही. आणि पहिलीच्या मुलांना तर मी वारंवार सांगते की त्यांना सरावाची अतिशय गरज आहे. नवीन एखादा प्रश्न प्रकार दिला की त्याला पॅरलल तुम्ही चार पाच ते दहा प्रश्न कमीत कमी तयार केले पाहिजेत, ते मुलांना तुम्ही दिले पाहिजे सरावासाठी. म्हणजे मुलांच्या हे प्रश्न चांगले परफेक्ट डोक्यात बसतात की आपल्याला आता असा प्रश्न आला की आपल्याला काय बघायचंय. म्हणजे संख्या मालिकांमध्ये चार ते पाच गोष्टी फक्त करायच्यात. एकक स्थान, दशक स्थान, पाढे माहीत असणं गरजेचं आहे, संख्यांची बेरीज करणं, काही ठिकाणी जे पुढे प्रश्नपत्रिका बघणार आहेत त्याच्यामध्ये वजाबाकी पण आहे अंकांची, असेही प्रश्न असेल. असे चार ते पाच प्रकार प्रश्नांचे आले ह्या संख्या वर्गीकरणामधील संख्यांवरचा मार्क हा मुलांचा अजिबात जात नाही. या घटकामध्ये तुम्हाला आणखी काही अडचण असेल तर मला कमेंट करून कळवा, मी त्याचं उत्तर म्हणजे त्याचं जे निराकरण करता येईल माझ्या पद्धतीनं मी नक्की करेन. आणि या घटकाचा सराव करत राहा. पुढील व्हिडिओ पुढील भागामध्ये भेटूयात आपण. बुद्धिमत्तेचा बघा वर्गीकरणातीलच आकृत्या हा घटक आहे. आता ह्या आकृत्या भरपूर आहेत, एवढ्या सर्व आकृत्या काढत बसल्या तर बराचसा वेळ जाईल, परंतु मी तरी पण हे कसं थोडंफार नमुना घेऊन इथं लिहिलेलं आहे, तशा एक चार पाच आकृत्या काढून समजावून सांगेन. आकृत्या तर मुलांचा प्रश्न अजिबात जात नाही, खूप सोपं असतं आकृत्यांचे प्रश्न ओळखणे, ते देखील आपण घेऊयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत याचा सराव करत राहा. भेटूयात पुढील व्हिडिओत. धन्यवाद.